गेल्या एकोणावीस दिवसांपासून मलकापूर तहसील कार्यालयासमोर कोळी महादेव समाज बांधवांना अनुसूचित जातीचे जात प्रमाणपत्र देण्यात यावे या प्रमुख मागणीसाठी समाज बांधवांकडून उपोषण सुरू करण्यात आले आहे. तब्बल एकोणावीस दिवसानंतरही प्रशासन किंवा लोकप्रतिनिधी कडून उपोषणाची दखल न घेतल्यामुळे अखेर एकतीस ऑगस्ट रोजी उपोषणकर्त्यांनी शहरात ठिकठिकाणी रास्ता रोको करून तीव्र आंदोलन केले होते. या आंदोलनाची दखल घेऊन मलकापूर विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार चैनसुख संचेती यांनी तत्काळ संबंधित प्रशासकीय अधिकाऱ्यांसोबत बैठक घेऊन चर्चेला सुरुवात केल्याचे वृत्त आहे. आपल्या रास्त मागण्यांसाठी सुरू असलेल्या कोळी समाज बांधवांच्या उपोषणाची प्रशासनाने तात्काळ दखल घेऊन उपोषण सोडवण्याचा विचार करण्याची सूचना यावेळी उपजिल्हा न्याय दंडाधिकारी, तहसीलदार, नायब तहसीलदार यांच्यासह इतर प्रशासकीय अधिकाऱ्यांना संचेती यांनी दिली आहे. उपोषणकर्त्यांच्या मागण्यासंदर्भात सकारात्मक निर्णय घेऊन त्यांच्या मागण्या कशा सोडवाव्यात व कशा सोडवता येतील याबाबत विचार करून निर्णय घ्यावा, अन्यथा हे आंदोलन आणखी चिघळल्यास कायदा व सुव्यवस्थेची बिकट परिस्थिती निर्माण होऊ शकते, अशी शक्यता संचेती यांनी अधिकाऱ्यांसोबतच्या बैठकीत व्यक्त केली आहे. त्यामुळे मागील अनेक दिवसांपासून उपोषणास बसलेल्या कोळी समाज बांधवांना न्याय मिळण्याची आशा आता पल्लवित झाली आहे. MCN news मराठीकरिता अनिल कुमार गोठी, मलकापूर.
जर आपला प्रस्ताव रक्ताच्या नात्यामध्ये जर कुणाला महादेव कोळी म्हणून सर्टिफिकेट दिलेलं आहे तर त्याप्रमाणे बाकीच्या कोळी समाजाने ज्यांनी अर्ज केला त्याला महादेव कोळी म्हणून सर्टिफिकेट मिळेल. ते परिपूर्ण प्रस्ताव असणं आवश्यक आहे, त्याच्याकरता ते बसलेलेच आहे. आणि म्हणून जिल्हाधिकाऱ्यांशी मी बोलणं केलं, ते म्हणे वा सर्टिफिकेट दिलेच पाहिजे, त्याच्याकरता शासन निर्णय आहे. आणि अशा प्रकारे त्यांनी या सर्व गोष्टी करण्याबाबत स्पष्ट आपली भूमिका मांडलेली आहे. जाधवांनी दिलेली आहे, ते त्यांनी सर्टिफिकेट दिले, बुलढाण्याचे एस डी एम त्यांनी सर्टिफिकेट दिले ना, आता पण अद्याप काही त्याची व्हॅलिडिटी झाली नाही. म्हटलं नाही झाली तर त्याची पडताळणी समिती आहे, ते पाहत बसेल.
तो वेगळा विषय सर.
हा नाही, तो विषय नंतरचा आहे.
हा.
आजच्या कालखंडामध्ये जर परिपूर्ण प्रस्ताव असेल तर ते बोलून घेतील आणि त्याप्रमाणे ठरवा.